नमस्कार मंडळी, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे आमच्या वाडीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, कारण आज आहे गौरी विसर्जनानंतरचा दुसरा दिवस. तर या दिवशी दुपारपासून आमच्या वाडीमध्ये सर्व महिला एकत्र येतात आणि अनेक विविध प्रकारचे पारंपरिक खेळ खेळले जातात. तर ते खेळण्यासाठी मी इथे आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खरंच खूप मजा येते आणि खूप असे मजेशीर खेळ खेळले जातात अनेक प्रकारचे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथं बघा, दोन लहान मुलींचं लग्न लावायचं आहे. तर त्यासाठी आता ही दोन पार्ट म्हणजे भाग केलेले आहेत. तर ते ही इकडची पार्टी तिकडच्यांना लेक मागत आहेत, तुमची लेक आम्हाला लग्नासाठी द्या म्हणून, आणि पुढे त्यांचं लग्न लावणार आहे. त्यामुळे खूप मजेशीर आहे.
वर्षाने साडी नाही आवरली वर्षाने.
तर इथं बघा, दोन लहान मुलींचं लग्न लावायचं आहे. तर त्यासाठी आता ही दोन पार्ट म्हणजे भाग केलेले आहेत. तर ते ही इकडची पार्टी तिकडच्यांना लेक मागत आहेत, तुमची लेक आम्हाला लग्नासाठी द्या म्हणून, आणि पुढे त्यांचं लग्न लावणार आहे. त्यामुळे खूप मजेशीर आहे.
भांडी गडाळ देऊन लग्न ठरलं आणि आता लग्नाची हळद दळत आहेत बघा. त्यामुळे लग्न शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, हळद वगैरे दळून झाली आणि आता ह्या दोघी मुली आहेत, आरवी आणि रुणाली, तर त्यांना नवरा नवरी केलेलं आहे. तर आता आहे लग्न, तर चला लग्नाला जाऊया. आणि आता लग्न लावत आहेत बघा. आणि लग्नासाठी करा काही भेटला नाही म्हणून बादली आणलेली आहे बघा. म्हणजे असे एकदम मजेशीर, आपण एक तर नाटक म्हणूनच करत असतो ना सगळं. तर बघा करा काय घेतलेला आहे तर बादली. आणि आता लग्न लागत आहे. मंगलाष्टका देखील महिलाच म्हणत आहेत आपल्या. आणि छान प्रकारे असं लग्न लागलेलं आहे. आता लग्न तर लागलेलं आहे, त्यानंतर ना आहे लग्नाची वरात आणि त्यानंतर ना भोजन समारंभ आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. स्वयंपाक बनवण्यासाठी इथे प्रत्येक महिलेकडून 1 किलो तांदूळ आणि 50 रुपये काढले जाते. तर बघा, स्वयंपाकाची पूर्वतयारी अशी पूर्णपणे झालेली आहे. आणि स्वयंपाकाचा मेनू आहे सांबार भात, भाजी आणि स्वीटमध्ये आहे जिलेबी आणि बुंदी. तर बघा, सांबार बनवण्यासाठी डाळ शिजून झालेली आहे आणि इकडच्या पातेल्यामध्ये भातासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि हे आहेत आचारी काका, यावर्षी आचारी ठेवलेले आहेत. दरवर्षी सर्व महिला मिळूनच स्वयंपाक वगैरे बनवतात, पण यावर्षी आचारी काका आहेत, म्हणजे महिलांना जास्त वेळ खेळण्यासाठी मिळतो. आणि खरंच खूप छान असा स्वयंपाक त्यांनी बनवलेला होता. तर ह्या आत्या देखील त्यांना मदत करतात. बघा, छान अशी भाजी तयार आहे. अशा प्रकारे पूर्ण जेवण तयार झालेलं आहे, म्हणजे लग्नानंतर वऱ्हाडाला जेवण करता येईल.
तर मंडळी, लग्न तर झालं, आता आहे लग्नाची वरात. तर बघा, वरातीमध्ये सर्व महिलांनी खूप असा आनंद घेतलेला आहे. दरवर्षी आम्ही 2-3 महिला ढोल बांधून मिरवणूक काढली जायची, पण यावर्षी आमच्या मातेरेवाडीच्या मंडळाने आम्हाला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. साऊंड सिस्टीमचं अरेंजमेंट मंडळाने केलेलं आहे. परत जेवण वगैरे वाढण्याचं काम देखील मंडळाने केलेलं आहे. भरपूर सहकार्य केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. इथं नवरा नवरीला देखील नाचवत आहेत बघा आणि सर्व महिलांनी भरपूर असा छान असा आनंद घेतलेला आहे. तर इथं जो काही लग्नामध्ये रुखवत आलेला असतो ते नाचवण्याची पारंपरिक पद्धत आहे आमच्या वाडीमध्ये. तर तो रुखवत इथं नाचवला जात आहे बघा आणि खरंच खूप मजा येते हे दरवर्षी ह्या खेळाला. आणि ही असे खेळ पाहायला आपल्याला गावाकडेच मिळतात. तर ही आपली जी जुनी परंपरा आहे ती अशी चालू राहावी म्हणून या सर्व महिला करत असतात आणि एकत्र मिळून तेवढाच आनंद घेता येतो. वरातीनंतरनं संपूर्ण महिलांनी जेवण वगैरे केलं आणि अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपन्न झाला. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.